सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात तब्बल 5 वर्षांनी वाघाचं दर्शन घडलंय. चांदोली राष्ट्रीय उद्यानामधून वाघाचे छायाचित्र टिपण्यास वनविभागाला यश मिळालंय. 12 डिसेंबर रोजी वनकर्मचाऱ्यांना गस्ती दरम्यान वाघाच्या पावलाचे ठसे मिळाले होते. त्यामुळे सतर्क झालेल्या वनविभागाने कॅमेरा ट्रॅपिंग करून वाघाच्या हालचालींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून 17 डिसेंबर रोजी कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघाचे छायाचित्र टिपण्यात आले. विदर्भाबाहेर अस्तित्वात असलेला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा एकमेव व्याघ्र प्रकल्प आहे. 2010मध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यान आणि कोयना वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. 2018मध्ये प्रकल्पातील चांदोली राष्ट्रीय उद्यानात नरवाघाचा वावर कॅमेरा ट्रॅपमध्ये कैद झाला होता. त्यानंतर आज तागायत प्रकल्पामध्ये वाघाच्या अस्तित्वाचा पुरावा आढळून आला नव्हता. 2018 नंतर थेट आत्ता 2023मध्ये वाघाचे छायाचित्र मिळाले आहे. हा वाघ नरजातीचा असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. 2018मध्ये कॅमेरा ट्रॅप झालेला नरवाघ पुढे 2 वर्षांनी 2020मध्ये कर्नाटकातील काली व्याघ्र प्रकल्पामध्ये आढळला होता. यामुळे सह्याद्री कोकण वन्यजीव भ्रमण मार्गाचे महत्त्व देखील अधोरेखित झालं होतं. परिणामी पुन्हा एकदा वाघाचा वावर दिसून आल्याने हा वन्यजीव भ्रमणमार्ग सक्रिय असल्याचा पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.